राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या नेत्या आभा पांडे आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी निघालेले आपण बघू शकतो. ही गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. Nagpur नागपुरातील प्रभाग क्रमांक एकवीस मधून आभा पांडे माजी नगरसेविका आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या नेत्या आपला उमेदवारी अर्ज भरतायत. महायुतीमध्ये अजितदादा गट असणार की नाही याचा निर्णय झालेला नाही आणि अशी माहिती आहे की स्वबळावर निवडणूक लढणार, त्यामुळेच आता आभाताई पांडे जे आहेत त्या निघालेल्या आहे, महिला आहे, आपले मतदार सोबत आहे आणि शक्ती प्रदर्शन करत आभाताई निघालेले आहे. ताई, काय सांगणार, शक्ती प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, तुम्ही अर्ज भरायला निघाल्या.
बघा, माझ्या पाठीशी जनता स्वतः म्हणून आलेली आहे आणि ते शक्ती प्रदर्शन तुमच्या शब्दात असू शकते, पण हे सगळे माझ्या परिवारातले, कुटुंबातले लोक आहेत ज्यांनी मला आजपर्यंत इथे आणलेलं आहे. आणि आज आम्ही फॉर्म भरताना मला खूप आनंद होत आहे की प्रभागातील सर्व नागरिकांचा भरगच्च प्रतिसाद मला मिळतो आहे आणि आज तुम्ही गर्दी बघा इथे किती आहे, लोकांचा आशीर्वाद आहे.
महायुतीमध्ये राष्ट्रवादी असणार की नाही अजून फैसला झाला नाही, तुम्ही कसा फॉर्म भरताय?
बघा, महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस लढो अथवा स्वबळावर लढो, मला पक्षश्रेष्ठींनी सांगितलंय की तुम्ही तुमचा फॉर्म टाकून द्या, त्यांच्या आदेशानुसार मी आज फॉर्म माझा टाकत आहे.
एबी फॉर्म कधी जोडणार?
एबी फॉर्म पार्टी देईल ना तेव्हा आम्ही जोडून देऊ, पण वेळेच्या मर्यादेच्या आतच आम्ही ते जोडून देऊ.
काय मुद्द्यांवर प्रचार करणार ताई? म्हणजे तुम्ही जर स्वबळावर लढलात, तुमची पहिली लढत भाजपचीच आहे.
आ, बघा, ती लढत कुणाबरोबर आहे यापेक्षा जास्त अतिमहत्त्वाचं हे आहे की मी मागील साडेआठ नऊ वर्षात जनतेमध्ये काय काय कामं केलेली आहेत, मी आपलं काम घेऊन चाललेली आहे, म्हणून मला कुणाच्या विरोधात बोलायचं नाही आणि बोलण्याची गरजही नाही आहे.
शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादीच्या उमेदवारी अर्ज भरणाऱ्या पहिल्या उमेदवार आहे तुम्ही नागपुरातल्या.
हो बिलकुल, त्याला पण भाग्य लागतो, नशीब लागतो आणि आज मी इथे फॉर्म टाकत आहे आणि नागरिकांचं स्वतः म्हणणं आहे की चार वर्ष जेव्हा सगळे नगरसेवक पळाले होते प्रशासक राजामध्ये, तेव्हा फक्त आभाताई तुम्ही आमच्या बरोबर होत्या, म्हणून आज ही प्रचंड गर्दी तुम्ही बघता आहात आणि सगळ्यांच्या समर्थनार्थ, सगळ्यांच्या समर्थनमध्ये आज आम्ही हा फॉर्म टाकत आहोत.
मुहूर्त कितीचा आहे?
मुहूर्त तर सगळे बरोबर काढतातच, तुम्हाला माहिती आहे, आणि मुहूर्ताच्या अनुसारच आम्ही आता चाललो आहे.
नक्कीच आपण ही गर्दी या ठिकाणी बघू शकतो. आभा पांडे या प्रभाग क्रमांक एकवीस मधून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेले आहे. महिला मतदार आहेत, पुरुष आहे आणि नागपुरात अजितदादा गटाच्या पहिल्या उमेदवार ज्या आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेले आहे. कॅमेरामॅन साईसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.